रामदेव बाबाला सांगायचा महत्त्वाचा मुद्दा की ह्या मॅडम 16 वर्ष मांडी मारून बसू शकत नव्हत्या आणि 2016मध्ये संचेती डॉक्टरांनी सांगितलं की तुमचे गुडघे बदला, नाही तर तुम्ही अपंग व्हाल. आणि आज या विद्येनं त्या एखाद्या तरुण मुलीसारख्या उड्या मारतात आणि 6-6 तास मांडी मारून बसतात. म्हणजेच रामदेव बाबांनी ज्या वाट्या बदलल्या ती या भारतीय विद्येचा चमत्कार झाला असता आणि देशभर या विद्येची कीर्ती झाली असती. तर या आशयाचं रामदेव बाबांनी सांगायचं आहे की तू स्वाभिमान भारतचं स्वप्न भारताला दाखवलं होतं. आता हे जे आपले सुभाष पाळेकर कृषी आणि तप सेवा सुमिरण विद्या आणि विद्यार्थ्यांसाठी ध्यान विद्या याच्यामध्ये मन लावून स्वतःला समर्पित कर आणि स्वाभिमान भारताचं स्वप्न साकार करायला मदत कर. हा या मुद्द्याचा आशय आहे. आणि राहिला तुझा धंदा, तर तू काही अमर नाहीस. 30, 40, 50 वर्षात तुला वर जाणंच आहे आणि मग हे तुझ्या मागचेच लोक हे करणार आहे. त्यामुळे आता जसं तो गोरक्षनाथ म्हणतो, चलो मच्छिंद्र गोरख आया, तसं थोडं आता संन्याशीच आहे. या धंद्यात लक्ष ठेवच, मात्र भारत माता निष्ठावान हो, या आशयाचं हजारे साहेबांनी बोलायचं आहे. आलं का खाजगी सचिव साहेब लक्षात?